नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितातील महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे अपूर्णांकांचा लसावि. अपूर्णांकांचा लसावि. तर अगोदर आपण अपूर्णांकांचा लसावि याचं सूत्र काय ते बघूया. बघा बघा सूत्र असं आहे, लसावि बरोबर अंशातील संख्यांचा लसावि छेद छेदातील संख्यांचा मसावि. सूत्र लक्षात ठेवण्यासाठी एक साधी पद्धत आहे. काय बघा, हा अंशस्थानी भाग आहे म्हणून हा अंशस्थानी लिहिला अंशातील संख्यांचा, हा छेदस्थानचा भाग आहे म्हणून छेदातील संख्यांचा. इथे लसावी काढायचा म्हणून इथे लसावी लिहायचा आणि इथं काय लिहायचं खाली फक्त मसावी. आणि तर याच्यावरचं एक उदाहरण बघूया आपण. उदाहरणानं आपल्याला लवकर लक्षात येईल. एक दोन उदाहरण बघू आपण याच्यावरची. उदाहरण क्रमांक एक बघा, उदाहरण क्रमांक एक अशा प्रकारचं उदाहरण आहे. दहा छेद सात कॉमा पंचावन्न छेद अठ्ठावीस नव्वद छेद त्रेसष्ट हे असे आपल्याला तीन अपूर्णांक दिलेत आणि याचा लसावी काढायला सांगितलंय. तर याचं सूत्र पहिल्यांदा आपण काय आहे ते लिहून घेऊया. काय बघा, लसावी बरोबर कोणत्याही अंशस्थानी संख्या दहा पंचावन्न आणि नव्वद चा काय काढायचं आपल्याला, लसावी काढायचा आहे. लसावी लिहायचा अंशस्थानी. आणि छेदस्थानी काय करायचं आहे, सात अठ्ठावीस आणि त्रेसष्टचा मसावी, त्रेसष्टचा मसावी यांचा काय काढायचा आपल्याला, मसावी काढायचा आहे, मसावी काढायचा आहे. मग बघा सुरुवातीला आपल्याला काय काढायचं आहे, लसावी कोणत्या संख्येचा, दहा पंचावन्न आणि एकोणनव्वद. मग यांची मांडणी अशी करूया, दहा पंचावन्न आणि नव्वद. तर सुरुवातीला आपल्याला या संख्यांना जो भाग घालवायचा तो एकने घालवायचा नेहमी, नव्वद. आता ह्या तिन्ही संख्यांना भाग जाणारी एखादी संख्या आहे का शोधूया आपण. तर आहे आपल्याकडे बघा, हम्म कोणत्या संख्येने भाग जाईल, तिन्ही संख्येना भाग जाणारे एकक स्थानी शून्य आणि पाच आहे. शून्य आणि पाच आहे म्हणजे डायरेक्ट आपण पाचने भाग जाऊ शकतो. म्हणजे काय येईल बघा, इथं दोन येईल, पाचने पंचावन्नला भागला अकरा आलं आणि पाचने नव्वदला भागलं तर इथे येईल अठरा. परत पुढे आता इथे या तीन संख्यांना भाग जाणारी एखादी संख्या आहे का शोधूया आपण. तर ह्या तीन संख्यांना भाग जाणारी कोणती संख्या नाही, पण ह्या दोन संख्यांना भाग जाणारी एक संख्या आपल्याकडे आहे. आणि ज्यावेळी आपण अशा प्रकारे भाग घालवतो त्यावेळी जी संख्या येते ती संख्या किमान दोन संख्यांना तरी भाग गेली पाहिजे अशी संख्या शोधायची असते. तर या ठिकाणी दोन येईल, मग दोन याला भाग गेला तर एक येईल, दोनने अकराला भाग जात नाही आहे असं ठेवा आणि दोनने अठराला भाग घालवा नऊ. आता यांचं निरीक्षण करा, पुन्हा अशा यामध्ये एक संख्या आहे का शोधा की या तिन्ही संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या, तर नाही, फक्त नऊला भाग जाणारी आहे, पण ते आपण काय गरज नाही भागायची, ती तशीच ठेवू. किमान दोन संख्यांना भाग जाणारी संख्या असेल तरच भाग घालवायचा. आणि आता आपल्याला काय काढायचं आहे, लसावी.
आता लसावि काढायचा याचा म्हणजे काय करायचं बघा, या संख्यांचा गुणाकार गुणिले या संख्या, या दोन या बाजूच्या उभ्या संख्येत या संख्यांचा गुणाकार आणि या संख्यांचा गुणाकार म्हणजे काय येईल बघा, एक गुणिले पाच गुणिले दोन गुणिले हा एक गुणिले हे अकरा आणि गुणिले हे नऊ. पुढे बघूया, एक गुणिले पाच पाच, पाच गुणिले दोन दहा, दहा गुणिले एक दहाच येईल आणि गुणिले अकरा म्हणजे एकशे दहा गुणिले नऊ, एकशे दहा गुणिले नऊ. आणि ह्याचा जर भाग याचा जर गुणाकार केला तर नऊशे नव्वद येईल. म्हणजे आपला जो लसावि आला तो नऊशे नव्वद आला. आता आपल्याला काढायचा आहे सात, अठ्ठावीस आणि त्रेसष्टचा मसावी. मसावी काय येईल मसावी बघूया आपण, सात, अठ्ठावीस आणि त्रेसष्ट. सुरुवातीला आपण याला प्रथम एकनेच भाग घालवणार आहोत म्हणून काय येईल बघा, सात, अठ्ठावीस, त्रेसष्ट. आता पुन्हा अशी एक संख्या शोधा की त्या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग गेला पाहिजे. तर कोणती संख्या आहे, तर आपल्याकडे सात ही संख्या आहे. म्हणजे बघा सात एके सात, सातच्या पाड्यात चार नंबर अठ्ठावीस आहे म्हणून चार आणि सातने त्रेसष्ट भागलं तर नऊ येतं किंवा सातच्या पाड्यामध्ये नऊ नंबरला त्रेसष्ट आहे म्हणून नऊ. आता पुन्हा या संख्येतल्या प्रत्येक संख्येला भाग जाईल अशी एखादी संख्या किंवा किमान दोन संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या शोधा, तर तशी एखादी आपल्याकडे संख्या नाही. मग आहे असंच ठेवायचं. मग काय करायचं, आहे असंच ठेवायचं. मग काय येईल बघा, आता या ठिकाणी आता विचार आपल्याला मसावी काढायचा म्हणजे यांचा विचार करायचा, फक्त यांचा विचार करायचा. याच्यामध्ये अशी संख्या शोधायची की यातल्या कोणत्या संख्येने ह्या प्रत्येकाला भाग गेलेला आहे ती संख्या शोधायची आणि त्यांचा गुणाकार करायचा. मग काय येईल बघा, मसावी बरोबर, तर एकने प्रत्येकाला भाग गेलाय म्हणून एक, या सातने प्रत्येकाला भाग गेलाय म्हणून सात, आणि पुन्हा कोणतीच संख्या नाही, फक्त याच संख्यांचा विचार करतोय आपण, बरोबर सात. म्हणजेच सात, अठ्ठावीस आणि त्रेसष्ट यांचा मसावी आला सात आणि दहा, पंचावन्न आणि नव्वद यांचा लसावी आला नऊशे नव्वद. आता ह्या किमती इथं ठेवायच्या आपल्या, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजेच लसावी बरोबर लसावी आपला किती आला नऊशे नव्वद छेद सात. म्हणजेच या ठिकाणी जो दिलेला अपूर्णांक आहे दहा छेद सात, पंचावन्न छेद अठ्ठावीस, नव्वद छेद त्रेसष्ट यांचा जो लसावी आहे तो नऊशे नव्वद भागिले सात आहे. उदाहरण क्रमांक दोन, बावीस छेद पंधरा, बत्तीस छेद एकवीस, सात छेद तीस या अपूर्णांक आहेत आपल्याला दिलेले तीन, या अपूर्णांकांचा लसावी काढायचा आपल्याला. तर काय करावं लागेल, अगोदर आपल्याला सूत्रामध्ये हे ठेवावं लागेल सगळं. सूत्र काय बघा आपलं, लसावी बरोबर अंशस्थानी असणाऱ्या संख्यांचा लसावी म्हणजेच बावीस, बत्तीस आणि सात यांचा लसावी आणि छेदस्थानी कोणत्या संख्या आहेत? पंधरा, एकवीस आणि तीस यांचा मसावी, यांचा मसावी. मग आपण काय करूया, अगोदर लसावी काढून घेऊया. कोणाचा लसावी काढायचा बघा, लसावी बरोबर लसावी कोणाचा काढायचा बघा, बावीस, बत्तीस आणि सात यांचा आपल्याला काढायचा आहे लसावी. अगोदर काय करू, एकनेच भाग घालवूया. एकने भाग घालवला तर जशा आहे तशा संख्या येतील. पुन्हा पुढे आता याला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत बघूया. तिन्हीला भाग जाणारी संख्या आपल्याकडे कोणतीच नाही. मग यातल्या किमान दोन संख्यांना भाग जाणारी एखादी संख्या शोधूया. म्हणजे दोन येईल, इथे अकरा येईल, इथे सोळा येईल आणि इथे सात. त्यानंतर पुढे या तीन संख्यांना भाग जाणारी एक संख्या शोधा. तर तिघांना भाग जाणारी कोणतीच संख्या नाही. किमान दोन संख्यांना म्हटलं तरी दोन संख्यांना भाग जाणारी कोणती संख्या आपल्याकडे उपलब्ध नाही, म्हणून आहे असं ठेवायचं. मग आता लसावी काढायचा असेल तर या संख्यांचा गुणाकार गुणिले या संख्यांचा गुणाकार. मग आता काय येईल बघा, लसावी बरोबर एक गुणिले दोन गुणिले अकरा गुणिले सोळा गुणिले सात. आता यांचा गुणाकार करू आपण. एक गुणिले दोन दोन, दोन गुणिले अकरा बावीस गुणिले ते चौऱ्याऐंशी, बावीस गुणिले चौऱ्याऐंशी, बावीस गुणिले चौऱ्याऐंशी बरोबर चोवीस चौसष्ट. लसावी आला दोन हजार चारशे चौसष्ट. छेदस्थानी असणाऱ्या पंधरा, एकवीस आणि तीस चा मसावी काढायचा आहे. म्हणजे काय बघा, पंधरा, एकवीस आणि तीस यांचा आपल्याला काय काढायचं आहे आता, मसावी काढायचा आहे. तर सुरुवातीला आपण काय करू, यांना एकने भागू. तर पंधराला एकने भागलं पंधरा आलं, एकवीसला एकने भागलं तर एकवीस येईल आणि तीसला एकने भागलं तर तीस येईल. आता पुढे या तिन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या शोधायची आहे. या तिन्ही संख्यांना भाग जाणारी एक संख्या आहे आपल्याकडे, ती आहे म्हणजे तीन आहे, ती आहे म्हणजे तीन आहे बघा. तीनने पंधराला भाग घालवला पाच आलं, तीनने एकवीसला भाग घालवला सात आलं आणि तीनने दहाला भाग घालवला तीसला भाग घालवला, तीनने पंधराला भाग घालवला पाच आलं, तीनने एकवीसला भाग घालवला सात आलं, तीनने तीसला भाग घालवला तर दहा येईल. आता पुन्हा पुढे या तिन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या शोधायची, पण या तिन्हींना भाग जाणारी संख्या आपल्याकडे नाही, म्हणून याच्यामध्ये किमान दोन संख्यांना भाग जाणारी संख्या शोधायची. मग पाच आहे, मग पाच एके पाच, सातला भाग जात नाही आहे असं ठेवूया आपण. पुढे दहाला जातो दोन. मग आता या ठिकाणी या संख्यांचं निरीक्षण करू आपण. या संख्यांना आता कोणत्याही संख्येने भाग जात नाही याच संख्येशिवाय, किंवा यांना भाग जाणारी कोणतीही संख्या नाही. मग मसावी म्हणजे काय, तर या संख्यांचा गुणाकार असतो. म्हणजेच काय होईल बघा, पण कोणत्या संख्यांचा गुणाकार असतो तर यातल्या अशा संख्या शोधायची की त्या संख्येने प्रत्येक संख्येला भाग गेला पाहिजे. म्हणजे एकने प्रत्येक संख्येला भाग गेला म्हणून एक, दुसरं तीनने या प्रत्येक संख्येला भाग गेला म्हणून तीन, आणि पाचने यातल्या प्रत्येक संख्येला भाग गेलेला नाही, फक्त दहा आणि पाच या दोन संख्येला गेलेला भाग आहे म्हणून इथं आपल्याला पाच घेता येणार नाही, म्हणून यांचा मसावी येईल तीन येईल, यांचा मसावी येईल तीन येईल. आणि या किमती इथं ठेवूया, मग काय येईल बघा, लसावी बरोबर दोन हजार चारशे चौसष्ट भागिले तीन, म्हणजेच जो दिलेला अपूर्णांक आहे आपला बावीस छेद पंधरा, बत्तीस छेद एकवीस, सात छेद तीस, या अपूर्णांकाचा जो लसावी आहे तो दोन हजार चारशे चौसष्ट भागिले तीन आहे. मित्रांनो उदाहरण क्रमांक तीन बघा, उदाहरण क्रमांक एक आणि उदाहरण क्रमांक दोन याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. जे आपण दोन उदाहरणं सोडवली त्या दोन्ही उदाहरणामध्ये अपूर्णांक दिलेले होते, पण याच्यामध्ये हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे आणि त्याचा लसावी आपल्याला विचारला. तर अशा प्रकारचं गणित जर परीक्षेला विचारलं किंवा परीक्षेमध्ये आलं तर सुरुवातीला आपल्याला जे दिलेले पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहेत त्याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करावं लागेल. मग बघूया आपण, चार पूर्णांक एक छेद दोन बरोबर या दोघांचा गुणाकार अधिक हा अंश, हे सगळं अंशस्थानी करायचं आणि छेद जसाच्या तसा लिहायचा. म्हणजे काय होईल बघा, दोन गुणिले चार अधिक एक बरोबर चार दोन्ही आठ अधिक एक नऊ छेद दोन. परत पुढे तीन पूर्णांक तीन छेद चार बरोबर या दोघांचा गुणाकार अधिक हा अंश आणि छेद जशाच तशा जशाच तसा. पुढे तीन चौक बारा अधिक तीन पंधरा छेद चार. तिसरा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे सात पूर्णांक एक छेद दोन हा असा येईल, या दोघांचा गुणाकार म्हणजे दोन गुणिले सात अधिक एक छेदस्थानी दोन बरोबर सात गुणिले दोन चौदा आणि हा अधिक एक पंधरा छेद दोन. आता बघा इकडे निरीक्षण करा जरा असं, नऊ छेद दोन या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर केलं, नऊ छेद दोन आलं, याचं पंधरा छेद चार आलं आणि सात पूर्णांक एक छेद दोन या पूर्णांकयुक्त अपूर्णांक हा अपूर्णांकात केला तर पंधरा छेद दोन आलं. म्हणजे हे आले आता आपले अपूर्णांक. आणि आता आपल्याला जो लसावी काढायचा आहे तो या तिघांचा काढायचा आहे, या तिघांचा काढायचा आहे. अशा प्रकारचे आपण दोन उदाहरण सोडवून दिले आहेत. हे उदाहरण तुम्ही स्वतः सोडवा आणि याचं जे काय उत्तर येईल ते आपल्याला कमेंट करा.